तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सध्या म्हाडाच्या कोकण मंडळाची जवळजवळ 5285 घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि त्यासाठी अनेक जण अर्ज करत आहेत. आणि या लॉटरीला मित्रांनो अपेक्षेपेक्षा जास्त अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळत आहे. नेमकं या लॉटरीसाठी किती अर्ज आलेले आहेत, नेमकं या लॉटरीचं स्टेटस काय आहे, नेमकं कोणत्या ठिकाणी जास्त प्रतिसाद मिळतोय, या संदर्भात आपण वारंवार माहिती पाहत आहोतच. पण नेमकं आजपर्यंत काय डेटा आपल्याकडे उपलब्ध आहे, आजपर्यंत किती अर्ज आलेले आहेत किंवा याचा नक्की प्रतिसाद कसा वाढतोय, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता मित्रांनो, जे काही 5285 घराची लॉटरी आहे कोकण मंडळाची, त्या मंडळाच्या अंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी घरे उपलब्ध करून दिल्याचं आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. अनेक गृह प्रकल्पाची आपण माहिती पाहिलेली आहे. नेमक्याला चांगला प्रतिसाद मिळतो हे सुद्धा पाहिलेलं आहे. आणि आपण मागील व्हिडिओत सांगितलं होतं की याचा आकडा जो काय 1.5 लाखाचा आकडा हा सहजरित्या पार होऊ शकतो. पण नेमकं काल संध्याकाळपर्यंत नेमक्या योजनेला प्रतिसाद कसा आहे, नेमक्या योजनेसाठी किती अर्ज दाखल झालेले आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा कोणत्या योजनेतील घरांसाठी जास्त अर्ज आलेले आहेत, हे सगळं आज आपण सविस्तर जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे काही आपण डेटा पाहणार आहोत तो काल संध्याकाळपर्यंतचा डेटा आहे. आता याच्यामध्ये मित्रांनो जे काही टोटल अर्ज आहेत ते 1.5 लाखाचा टप्पा ऑलरेडी पार झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पण नेमका तेच अर्ज लॉटरीमध्ये समाविष्ट होतात ज्या अर्जासोबत अनामत रक्कम भरली गेली आहे. आणि म्हणून ॲक्च्युअल जे अनामत रक्कम कालपर्यंत भरली गेली ते अर्ज किती आहेत ही सगळी डेटा आपण पाहणार आहोत. स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता. अनामत रक्कमेसह एकूण अर्ज प्राप्त झाले आहेत मित्रांनो 1,25,006. लक्षात घ्या, हे कालचा डेटा आहे. 1,25,006 अर्ज आत्तापर्यंतच्या लॉटरीत आलेले आहेत, जे फक्त अनामत रकमेसह आहेत. टोटल अर्ज तर आपण 1.5 लाखाच्या वर गेलेला आहे, पण अनामत रकमेसह हे 1,25,006 अर्ज दाखल झालेले आहेत, ते टोटल आहे. पण त्याच्यापैकी फक्त 20% सर्वसमावेशक योजना जी खाजगी विकासकांची योजना आहे, या योजनेसाठी टोटल घरांच्या 92%, लक्षात घ्या, 92% अर्ज फक्त 20% योजनेसाठी आलेले आहेत. अर्थातच या अर्जांची संख्या आहे मित्रांनो 1,15,293, 1,15,293 फक्त 20% सर्वसमावेशक योजनेतील घरांसाठीच आलेले आहेत. म्हणजे ज्या घरांची संख्या आहे मित्रांनो 565, फक्त 565 घरांसाठी 1,15,000 अर्ज दाखल झालेले आहेत. 1,15,293 अर्ज दाखल झालेले आहेत अनामत रकमेसह. म्हणजे ज्यांनी ज्यांनी अनामत रक्कम भरली हे सगळे सोडतीसाठी अंतिमतः पात्र ठरणार आहेत आणि म्हणून 20% खूप जास्त कॉम्पिटिशन असल्याचे या ठिकाणी दिसून येते. आता तुम्ही पुढचा डेटा पाहू शकता, संपूर्ण डेटा मी दाखवतो मित्रांनो. या ठिकाणी योजना आहे 20%, 20% 565 घरांसाठी 1,45,130 अर्ज आलेत. टोटल अर्ज, ऑनलाईन अर्ज पहा तुम्ही, 20% योजनेसाठी एकूण 565 घरांसाठी 1,45,130 अर्ज ऑनलाईन दाखल झालेले आहेत. त्याच्यापैकी 1,15,293 जणांनी पेमेंट केलेलं आहे. म्हणजे सगळ्यात जास्त प्रतिसाद आहे 20% योजनेसाठी. दुसरी योजना आहे 15% सामाजिक योजना. 15% सामाजिक योजनेसाठी 3002 घरे आहेत. लक्षात घ्या, 3002 घरे आहेत. या 3002 घरांसाठी ऑनलाईन अर्ज आलेत 5031. लक्षात घ्या, ऑनलाईन अर्ज टोटल अर्ज 5031 आलेले आहेत. त्यापैकी अनामत रक्कम ज्यांनी भरली ते असे अर्ज आहेत 4043, 3002 घरांसाठी 15% योजनेअंतर्गत. त्यानंतर mhada गृहनिर्माण योजना जी इतर इतर विखुरलेली घरे आहेत किंवा जुनी घरे आहेत ती आहेत मित्रांनो, जे 1677 घरे आहेत. आता या mhada योजनेतील 1677 घरांसाठी ऑनलाईन अर्ज दाखल झालेले आहेत 5473. त्याच्यापैकी अनामत रक्कम भरलेल्या अर्जांची संख्या आहे 4121. लक्षात घ्या, 4121 एवढी ती संख्या आहे जी अनामत रकमेसह आलेली आहे mhada योजनेसाठी. आणि त्याच्यानंतर भूखंडांची योजना आलेली होती की भूखंडाची योजना कसा प्रतिसाद मिळतोय असे अनेकांना वाटत होतं, पण भूखंड एकूण भूखंड आहेत मित्रांनो 77. या 77 भूखंडासाठी फक्त 705 अर्ज दाखल झालेले आहेत ऑनलाईन आणि त्याच्यापैकी 475 जणांनी ऑनलाईन पेमेंट केलेलं आहे. आणि मला समजले की त्याच्यापैकी जे काही बदलापूरचा भूखंड आहे त्याच भूखंडाला जवळजवळ 90% अर्ज आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. यानंतर इतर जी काही योजना आहे, जी काही mhadaची इतर योजना आहे त्याच्या अंतर्गत 41 घरे आशर डेव्हलपर्स ठाणे जे काही कापूरबावडी आहे त्या ठिकाणी ही माजीवाडा त्या ठिकाणी घरे होती 41 घरे जी EWS उत्पन्न गटासाठी होती, त्यासाठी 1450 अर्ज दाखल झालेले आहेत ऑनलाईन. आणि रकमेचा अर्ज झाले मित्रांनो 1074. लक्षात घ्या, 1074 41 घरांसाठी आली. आता असं वाटत होतं की 41 घरांना कमी प्रतिसाद मिळेल, कारण या 41 जे काही घरे आहेत ती फक्त 25-26 स्क्वेअर मीटरचे आहेत. ते जे काही कमी स्क्वेअर मीटरचे एरिया आहेत ज्यांची किंमत 41 लाख रुपये होती, या घरांना सुद्धा 1000च्या वर अर्ज दाखल झालेले आहेत. म्हणून कुठेतरी 20% योजनेतील या आशरच्या योजनेत सुद्धा खूप चांगला प्रतिसाद असल्याचं नक्कीच दिसून येत आहे. आणि म्हणून आता जे काही mhadaची लॉटरी आता आहे त्याला अजून 12 सप्टेंबर पर्यंत मुदत आहे, अंतिम जे काही मुदत आहे, आणि तोपर्यंत जो काही 20% आकडा आहे म्हणजे 1,15,000 तो नक्कीच 1.30 ते 35च्या आसपास जाऊ शकतो, कारण अजून 2 आठवडा बाकी आहे.
त्याच्याशिवाय ऑनलाईन अर्जाची संख्या सुद्धा 1.5 लाख क्रॉस होऊ शकते, जे फक्त 20% आहे. आणि इतर ठिकाणचे सुद्धा, या इतर ठिकाणचे जे काही अर्ज आहेत त्यामध्ये साधारणतः 1,500 ते 2,000 अर्जांची नक्कीच वाढ होऊ शकते, असं कुठेतरी एकंदरीत आतापर्यंतच्या डेटावरून समजत आहे. आणि म्हणून कुठेतरी यावेळेस प्रथमच म्हणजे म्हाडाच्या इतिहासातील, कोकण मंडळाच्या इतिहासातील सर्वात जास्त प्रतिसाद अशी या योजनेची नक्कीच नोंद घेतली जाईल, यात मात्र शंकाच नाही. कारण फक्त 565 घरांपैकी 205 घरे ही नवी मुंबईमध्ये उपलब्ध आहेत. लक्षात घ्या, 565 घरांपैकी 205 घरे ही नवी मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, दिघा, Ghansoli, सानपाडा आणि नेरूळ. आणि ही सगळी प्राईम लोकेशनची घरे आहेत. कम्पेअर टू मार्केट, कम्पेअर ज्या काही गोष्टी म्हणा, त्याच्या बाबतीत जर आपण कंपॅरिझन केलं तर नक्कीच हे सगळे प्रकल्प सुपर डुपर हिट ठरलेले आहेत. कारण या प्रकल्पांना सगळ्यात जास्त अर्ज आल्याचं सांगितलं गेलं आहे. आता जे काही 1,15,000 अर्ज आले ती 20%साठी, त्याच्यापैकी साधारणतः 1 लाख अर्ज हे फक्त त्या पाच ठिकाणच्या घरांसाठी आल्याचं समजलेलं आहे. म्हणजे 205 घरांसाठी जवळजवळ 1 लाखाच्या आसपास अर्ज दाखल झालेले आहेत. याच्यावरून तुम्ही विचार करा की किती मोठं कॉम्पिटिशन या 20%तील नवी मुंबईतील घरांसाठी आहे. आता ऍक्च्युअल आकडा आपल्याला मित्रांनो, जेव्हा ही सगळं ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया संपेल, ऑनलाईन पेमेंटची मुदत संपेल, ऑनलाईन अनामत रक्कम भरण्याची मुदत जी संपेल 15 सप्टेंबरपर्यंतची, ती संपल्यानंतरच 16-17 सप्टेंबरपर्यंत हा ऍक्च्युअल आकडा आपल्याला समजणार आहे. आणि म्हणून अजूनही ज्यांना काही कारणास्तव पेमेंट करता आलं नसेल, काही कारणास्तव अर्ज करता आले नसतील, ते नक्कीच अर्ज करू शकतात. परंतु एवढंच आहे मित्रांनो की या लॉटरीत 20% योजनेत घर लागणं खूप मुश्किल आहे. ज्यांनाही घरे लागतील, विशेषतः नवी मुंबईत ज्यांना घरे लागतील, ते आपण खरोखरच भाग्यवंत विजेते ठरले असं आपण नक्कीच म्हणू शकतो. पाहूया एकंदरीत या लॉटरीला अजून काही दिवसामध्ये किती प्रतिसाद मिळतो आणि लोकांचा याच्यावरती कसा विश्वास वाढत जातो याकडेच आमचं लक्ष लागलेलं आहे. चला एकदा परत आपण नजर टाकूया नवीन वेळापत्रक जे काय अंतिम वेळापत्रक काय आहे योजनेचं तुम्ही पाहू शकता. जे काय NEFT RTGS सुरू झाले मित्रांनो 14 जुलैला सुरू झालेले आहेत. पेमेंट सुद्धा 15 जुलैपासून सुरू झालेलं आहे. त्यानंतर ऍप्लिकेशनची शेवटची तारीख मित्रांनो 12 सप्टेंबर 2025 रात्री 11:59 पर्यंत. ऑनलाईन पेमेंट करायचं आहे 13 सप्टेंबर 2025 रात्री 11:59 पर्यंत. NEFT किंवा RTGS द्वारे पेमेंट करायचं आहे 15 सप्टेंबर 2025 रात्री 11:59 पर्यंत जरी बोललं गेलं असलं तरी संबंधित बँकेच्या वेळापर्यंत तुम्ही ते करू शकता किंवा इंटरनेट बँकिंग असेल तर त्याद्वारे तुम्ही NEFT किंवा RTGS द्वारे रात्री 11:59 पर्यंत तुम्ही पेमेंट करू शकता. त्यानंतर जे काही ड्राफ्ट लिस्ट आहे, पहिली प्रारूप यादी फर्स्ट ड्राफ्ट लिस्ट पब्लिश होणार आहे 12 सप्टेंबर 2025 संध्याकाळी 6 वाजता. दुसरी ड्राफ्ट लिस्ट फायनल अंतिम प्रारूप यादी फायनल ड्राफ्ट लिस्ट पब्लिश होणार आहे 7 ऑक्टोबर 2025. आणि इथे बराच मोठा गॅप ठेवला, एवढा गॅप ठेवायला नाही पाहिजे होता. 22 सप्टेंबर ते 7 ऑक्टोबरपर्यंत गॅप ठेवलेला आहे. याच्यामध्ये सगळी तुमची पडताळणी होईल पुन्हा एकदा डॉक्युमेंटच्या संदर्भात, पात्र अपात्र, आणि 7 ऑक्टोबरला अंतिम प्रारूप यादी जाहीर होईल. त्याच्यानंतर लॉटरी होणार आहे मित्रांनो 9 ऑक्टोबर 2025 सकाळी 11 वाजता याची ड्रॉ होणार आहे ठाण्यातील Manpada येथील डॉक्टर काशीनाथ घाणेकर सभागृहामध्ये. आणि रिफंड अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे की सर आम्हाला जर लॉटरीत घर नाही आले तर आमचे पैसे कधी परत मिळतील असा प्रश्न वारंवार विचारला जातो. तर रिफंड तुमचं होणार आहे 13 ऑक्टोबर 2025 संध्याकाळी 5 वाजल्यापासून तुमच्या अकाउंटला ही रिफंड टाकायला सुरुवात केली जाईल, अनामत रक्कम परत केली जाईल जर तुमच्या लॉटरीत घर नाही लागलं तर. आणि पुढील आठवडाभरामध्ये हे सगळे रिफंड तुमच्या ही सगळी अनामत रक्कम तुमच्या खात्यावरती जमा केली जाईल. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.